पद्मशाली शिक्षण संस्था संचलित नारायणराव कुचन प्रशाला सोलापूर व सोलापूर शहर जिल्हा लाठी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नारायणराव कुचन प्राथमिक शाळेचा विद्यार्थी यशवर्धन सतीश रेब्बा, इयत्ता दुसरी, वय सहा वर्ष, याने सलग दोन तास दोन मिनिटे दोन सेकंद दोन लाठी दोन हाताने फिरवण्याचा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. याची सुरुवात सकाळी ठीक दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होऊन विक्रमपूर्ती बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी पूर्ण झाली. यशवर्धन याने आपल्या आगळ्या वेगळ्या विक्रमाने भारत मातेला वंदन केले. या ऐतिहासिक विक्रम सोहळ्यास पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विधिज्ञ श्रीनिवास क्यातम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त पांडुरंग दिड्डी, श्रीधर चिट्ट्याल, विजयकुमार गुल्लापल्ली, निलेश सरगम यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमास उत्तर सोलापूरचे गट शिक्षणाधिकारी बापूराव जमादार, लाठी असोसिएशनचे टेक्निकल डायरेक्टर रफी शेख, लाठी इंडियाचे उपाध्यक्ष शिवराम भोसले, सोलापूर लाठी असोसिएशनचे जिल्हा सचिव व एशियन निर्णायक पंच प्रशिक्षक अश्विन कडलासकर, महिला प्रशिक्षिका तसेच राष्ट्रीय लाठी पंच अंजना अश्विन कडलासकर, यशवर्धन रेब्बाचे आई वडील सौ पूनम आणि सतीश रेब्बा व रेब्बा कुटुंबीय आणि नातेवाईक यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.